राहुरी नगरपालिकेच्या निवडणुकीची धामधूम सुरू झाली असून सर्वत्र वातावरण तापलंय. उमेदवार आपल्या प्रभाग पिंजून काढतायत, मतदारांशी संवाद साधताय आणि आपण काय करणार आहोत हे देखील उमेदवार मतदारांसमोर पटवून देत आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर आपल्यासोबत बोलण्यासाठी उमेदवार आहेत, प्रभाग क्रमांक 5च्या महिला उमेदवार आहेत प्रियंका काशीद. की काय सांगाल, आपण एक महिला उमेदवार आहे आणि या प्रभाग 5 क्रमांकामधून आपण उभे आहेत, काय वाटतंय तुम्हाला?
मला एक इच्छा आहे की माझ्या प्रभागामधून एक महिला म्हणून मी निवडून यावं, कारण एक महिला म्हणून मी महिलांच्या आणि सर्व सामान्य जनतेच्या प्रश्न सोडवू शकते. आणि महिलांसाठी एक प्रमुख कार्य करायचं म्हटलं तर महिलांवर आत्ता सध्या आपण बघतोय सगळीकडेच खूप अत्याचार होत आहेत, मग छेडछाड वगैरे होतीये, तर त्यासाठी मी माझ्या प्रभागामध्ये CCTV कॅमेरे लावून त्याच्या अंतर्गत सर्व नियंत्रण ठेवण्यात येईल असं काहीतरी कार्य करण्यात.
महिला सुरक्षेसाठी काम करण्याची आपली इच्छा आपण व्यक्त केली. आता तुम्ही मतदारांसमोर सामोरे जात आहात. एक निवडून आल्यानंतर असं कुठलं एक असं विजन असणार आहे की तुम्ही नगरसेवक झाल्या झाल्या ते काम करू इच्छिता?
एक तो मेन मुद्दा राहील की महिलांवर जे काही अत्याचार होत आहेत तर त्यासाठी प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक चौकात, प्रत्येक गल्लीमध्ये वगैरे की CCTV कॅमेरे लावले तर मग सगळीकडे लक्ष राहील की कोणी कोणाची छेडछाड केली तर ते कॅमेऱ्याद्वारे लक्षात येईल. आणि महिलांसाठी ह्या प्रभागामध्ये असं खूप काही गोरगरीब जनता आहे, खूप महिला आहेत, तर त्यांच्यासाठी नगर परिषदेच्या मार्फत मी त्यांना रोजगार मिळवून देण्यासाठी काहीतरी कार्य करेल.
पहिल्यांदा आपण निवडणूक रिंगणात आहात, का निवडून द्यावं मतदारांनी तुम्हाला असं तुम्हाला वाटतंय?
एक प्रथम तर महिला म्हणून की महिला पण पुरुषाच्या बरोबरीने आज सर्व ठिकाणी पुढे आहे, तर मग मला माझी पण अशी इच्छा आहे की मी पण कुठेतरी माझ्या प्रभागामधून निवडून यावं आणि त्यासाठी मला असं वाटतं की मतदारांनी मला मत देऊन प्रचंड बहुमतांनी निवडून आणावं.
प्रभाग क्रमांक 5चे पुरुष उमेदवार आहेत दिवंगत आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे खंदे समर्थक म्हणून अशी ओळख असणारे गणेश खैरे आपल्यासोबत आहात. आपल्याला उमेदवारी मिळाली आहे भाजप पक्षाकडून. काय एक आपलं कामाचं व्हिजन असणार आहे नगरसेवक झाल्यानंतर?
सर्वप्रथम आमचे नेते स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्याचप्रमाणे खासदार तुषारदादा विखे असतील, पालकमंत्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील असतील, तसेच अक्षयदादा कर्डिले यांनी भारतीय जनता पक्षाच्या वतीने मला उमेदवारी दिली आणि माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचे सर्वप्रथम आभार मानतो. राहिला प्रश्न, मी नगरसेवक नसताना देखील आणि कुठल्या पदावर नसताना देखील जनतेचे अनेक प्रश्न कर्डिले साहेबांच्या माध्यमातून आम्ही सोडवले आहेत. या प्रभागातले लाडकी बहीण योजनासारख्या आम्ही ज्या काही योजना राबवल्या, तर मी या प्रभागामध्ये 500च्या वर महिलांचे लाडकी बहिणीचे जे काही फॉर्म असतील ते मोफत त्यांना भरून त्यांना त्या योजनेचा लाभ मिळवून दिला आहे. त्याचबरोबर अनेक अशा सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, ते कार्यक्रम आम्ही इथे घेत आलो आहेत आणि त्याच्या माध्यमातून आम्ही जे काय आहे ते आम्ही प्रश्न म्हणजे सोडवत आलो आहेत. आता राहिला प्रश्न निवडणुकीचा, तर याच्या अगोदर आपण जे काही 2 नगरसेवक इथून या प्रभागामध्ये निवडून दिलेत, तर ते नगरसेवक कमी आणि ठेकेदार जास्त होते. त्यांनी त्या नगरसेवक पदाचा फक्त ठेकेदारीसाठी वापर केला. सर्वसामान्य जे काही जनता असेल त्यांचे जे काही प्रश्न आहे ते प्रश्न कधी त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला नाही. आपण जिथे आज उभे आहोत हा आझाद चौक परिसर आहे, शनी चौक आझाद चौक परिसर. या परिसरामध्ये पाऊस ज्यावेळेस पडतो तर पावसाळ्यामध्ये या परिसरामध्ये गुडघ्या एवढं पाणी साचलेलं असतं आणि त्या अशा पाण्यामधनं आपल्याला इथल्या ज्या काही नागरिकांना प्रवास करावा लागतो. इथल्या ज्या काही ड्रेनेजच्या लाईन आहेत तर त्या लाईन ह्या अतिशय छोट्या प्रमाणात आहेत. म्हणजे ते पाईप जर मोठे टाकले असते तर निश्चितच त्या पाण्याच्या जे काही पावसाचं पाणी आहे ते पाणी त्या ड्रेनेजच्या लाईनमधून जाऊन इथे पाणी साचण्याचं प्रमाण कमी झालं असतं. आणि राहिला <clears throat> दुसरा प्रश्न, तर इथले रस्ते असतील, स्ट्रीट लाईट असतील, आपण आता जिथे उभे आहोत तिथे आपल्या डोक्यावरच सौर दिवा बसवलेला आहे. तर तो एक वर्षापूर्वीच त्याचं काम केलं, एक वर्षापूर्वी टेंडरिंग झालं, एक वर्षापूर्वीच बसवला आहे. रात्रीच्या वेळेस बऱ्याच वेळेस असे होतं की तो दिवा कधी बंद असतो कधी चालू असतो. म्हणजे अतिशय निकृष्ट दर्जाचं काम संबंधित ठेकेदाराने केलं आहे. तसेच रस्ते असतील, राहुरी शहरातील असेल किंवा आमच्या प्रभाग क्रमांक 5 मध्ये तुम्ही फिरल्यानंतर तुम्हाला कळेल की त्या रस्त्याची काय अवस्था आहे. अतिशय निकृष्ट दर्जाचे रस्ते आहेत. स्वच्छतागृह तुम्ही बघायला गेले, सार्वजनिक शौचालय तर अतिशय खराब आहेत. आमच्या प्रभागामध्ये जे काही उद्यानं आहेत, उद्यानासाठी काही रिझर्व्ह जागा आहे, त्या रिझर्व्ह जागेमध्ये अद्यापर्यंत एकही उद्यान नाही आहे आमच्या प्रभाग क्रमांक 5 मध्ये. मी जनतेला एवढंच आवाहन करेल की आम्ही एक तरुण चेहरा म्हणून मी तुमच्यासमोर आज उभा आहे. आमच्या सोबत आमचे जे काही महिला उमेदवार आहेत प्रियंका काशीद या देखील एक तरुण चेहरा म्हणून आपल्यासमोर उभे आहेत. आम्ही दोघेही उच्च शिक्षित आहोत. मी राहुरी शहर तसेच प्रभाग क्रमांक 5 मधील सर्व नागरिकांना एवढेच आवाहन करेल की तुम्ही आम्हाला एकदा संधी द्या. एकदा संधी दिल्यानंतर आम्ही त्या संधीचं नक्की सोनं करू आणि या प्रभाग क्रमांक 5चा विकास झाल्याशिवाय थांबणार नाही. आणि जर आम्ही प्रभाग क्रमांक 5चा जर विकास झाला नाही किंवा ह्या 5 वर्षामध्ये जर आम्ही तुमच्या समोर जर काही कामं केलं नाही तर पुढच्या वर्षी आम्ही तुमच्या म्हणजे समोर उभा राहणार नाही, एवढं आम्ही तुम्हाला या निमित्ताने आश्वासन देतो.
एक वेगळा प्रश्न आहे, आपल्याच पक्षातील एका उमेदवाराने या ठिकाणी अपक्ष अर्ज भरलाय, उमेदवारीबाबत काही हे झालं तर कसं हाताळणार हा विषय?
आता ते पक्षश्रेष्ठींकडे आहे तो विषय. पक्षश्रेष्ठी आमचे जे आहेत ते त्यांच्या संपर्कात आहेत आणि ते देखील भारतीय जनता पार्टीला मानणारे आहेत. त्यांची विचारसरणी आहे भारतीय जनता पार्टीला मानणारी आहे, त्यामुळे ते निश्चितच माघार घेतील आणि पक्षश्रेष्ठी त्यांच्याशी संपर्क करतील असा मला विश्वास आहे.
आता मतदारांना सामोरं जात आहात, कुठला मुद्दा विशेष असणार आहे की तुमच्या प्रचाराचा?
हे बघा, मी ज्यावेळेस प्रचार करतो त्यावेळेस आम्ही एवढंच सांगतो की आम्हाला नगरसेवक होऊन तिथे काही ठेकेदारी करायची नाहीये. आम्हाला या प्रभागामध्ये नगरसेवक होऊन या प्रभागाचा विकास करायचा आहे. सर्वात प्रथम आमचं जे ध्येय आहे ते या प्रभागाचा विकास असणार आहे. आता याच्या आधी आपण बघितली, जे काही नगरसेवक आपण निवडून दिली त्यांनी विकास कमी आणि ठेकेदारी जास्त केली आणि स्वतःचे खिसे भरण्याचा प्रयत्न केला. आम्हाला ते करायचं नाहीये. आम्ही सर्वसामान्य गोरगरीब जनतेचे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आम्ही आमच्या नगरसेवक पदाच्या माध्यमातून सोडवणार आहोत. जे काही गोरगरिबांना जे काही पालिकेत गेल्यानंतर जे काही समस्या असतात, त्यांचे जे काही समस्या त्या आमच्या पुढे मांडतात त्या आम्ही त्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
विश्वास वाटतोय का?
हो, 100%. आम्ही आमचा या प्रभागामध्ये आम्ही गेल्या 3 दिवसापासून फिरतो आहोत. आम्ही सर्व जनतेच्या ज्या काही प्रतिक्रिया ऐकल्या आहेत, तर या प्रतिक्रियामधनं एवढं मात्र नक्की निश्चित आहे की आमचा विजय निश्चित आहे.
आणि निश्चित गेल्या काळात झालेल्या कामावर ताशेरे ओढत मतदार आपल्यावर विश्वास टाकतील आणि संधी देतील असं मत या भाजपच्या उमेदवारांनी या ठिकाणी व्यक्त केलंय. कॅमेरामॅन राजेंद्र आढावसह गोविंद फुनगे, S9 media, Rahuri.